येत्या काही महिन्यातच शहरातील अनेक भागांमध्ये gharaguti vaparasathi pipene cng पुरवला जाणार आहे. एलपीजी गॅसचे वाढणारे दर, केंद्र सरकारचा 6 की 9 सिलेंडरचा गोंधळ, त्यातच पुरवठ्याच्या समस्येमुळे सामान्य नागरिक हैराण झालेत. याच पार्श्वभूमीवर पुणेकरांसाठी स्वस्त आणि सुलभ cng पुरवठा केला जाणार आहे. सध्या शहरातल्या Kohinoor estate, Amanora park, Apte road, modern colony, Senapati Bapat road या भागातल्या 3379 कुटुंबांनी सीएनजीसाठी नोंदणी केली आहे, तर 1730 कुटुंब cng वापरतायत. एलपीजी सिलेंडरवरची सबसिडी कमी करण्याच्या केंद्राच्या धोरणामुळे ग्राहकांना प्रत्येक वर्षाला 6 सिलेंडर सबसिडीत मिळणार आहेत. त्या पुढच्या सिलेंडरसाठी 925 रुपये मोजावे लागणार आहेत. त्या मानानं सीएनजीचा पर्याय स्वस्त, सुलभ आणि पर्यावरण हानी न पोहोचवणारा आहे. pipene पुरवठा होणार असल्याने सिलेंडरची वाहतूक टळणार आहे. सीएनजीचा pipene पुरवठा होण्यासाठी ग्राहकांनी 500 रुपये नोंदणी फी आणि 5000 रुपये रिफंडेबल डिपॉझिट भरल्यानंतर पाईपलाईन असलेल्या परिसरातील ग्राहकांसाठी cng पुरवठा सुरू होईल. सध्या शहर आणि पिंपरी चिंचवड परिसरातली सुमारे 4000 कुटुंब gharaguti vaparasathi cng वापरत आहेत.